कार्तिकी एकादशी निमित्त एकनाथ शिंदेंच्या हस्ते सपत्नीक पांडुरंगाची महापूजा. नांदेडचे रामराव आणि सुशीलाबाई वालेगावकर ठरले मानाचे वारकरी, पहिल्यांदा दोन शाळकरी मुलांना पूजेचा सहभाग. कार्तिकी एकादशी निमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक आज विठुरायाची शासकीय महापूजा संपन्न झाली. यावेळी दर्शन रांगेतील पहिले मानाचा वारकरी दाम्पत्य उपमुख्यमंत्र्यांसमवेत महापूजेमध्ये सहभागी झाले होते. नांदेडच्या हिमायतनगरमध्ये पोटागावचे रामराव वालेगावकर आणि सौ सुशीलाबाई वालेगावकर हे कार्तिकी एकादशीनिमित्त मानाचे वारकरी ठरले. मागील वीस वर्षांपासून ते वारी करतायत. मंदिर समितीच्या वतीनं शिंदेंच्या हस्ते तुळशीची माळ घालून त्यांचा सत्कार करण्यात आलाय. दरम्यान खासदार श्रीकांत शिंदे देखील पत्नी आणि मुलासह या शासकीय महापूजेच्या वेळी उपस्थित होते. तर मंत्री भरत गोगावले या जयकुमार गोरे या यावेळीच उपस्थित होते. तर यंदा पहिल्यांदा जिल्हा परिषद शाळेचे दोन शाळकरी मुलं पूजेत सहभागी झाले होते. आषाढी आणि कार्तिकी महापूजा सामील झालेले मानाचे वारकरी दाम्पत्यांना एक वर्षाचा नाही तर कायमस्वरूपी एस टीचा मोफत देण्याचा प्रयत्न करतो असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. विठ्ठल मंदिर आणि परिसरात एक वेगळी ऊर्जा आहे. चौथ्यांदा महापूजेस मान मिळाला म्हणून भाग्यवान समजतो. इथे फक्त व्ही आय पी वारकरी आहे, शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री, ही सगळी पदे विठ्ठलांमुळे मिळाली असं म्हणत एकनाथ शिंदेंनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सलग सात महिने पाऊस पडतो आहे. बळीराजावरची सगळी संकटं दूर कर, त्याच्या जीवनात सुखाचे आनंदाचे दिवस येऊ दे. संपूर्ण महाराष्ट्र हाच आमचा परिवार, सगळ्यांना चांगली सुख समृद्धीचे दिवस येऊ दे, हा आमचा अजेंडा आहे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. एम टी डी सी जगात तीस वर्ष मंदिराला देणार तर चंद्रभागा प्रदूषणमुक्त करणार असं आश्वासन देखील एकनाथ शिंदेंनी यावेळेस दिलं आहे.
मी मगाशी म्हणालो की कार्तिकी एकादशीच्या खरं म्हणजे इथं आल्यानंतर एक वेगळी अनुभूती, वेगळं समाधान या ठिकाणी आल्यानंतर मिळतं. कार्तिकी एकादशीनिमित्त पांडुरंगाची विठू रखुमाईची पूजा करण्याचा मान संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि आज पांडुरंगाकडे एवढंच साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे. आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. शेतीचं पूर्ण वाहून गेली, जमीन खरडून गेली, दुभती जनावरं वाहून गेली, घरांची पडझड झाली.
आधीच सांगितलं होतं नीट बस.
आणि म्हणून महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी, अजितदादा आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेत निर्णय घेतला की सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून यावेळेस संकट मोठं आहे, शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. आणि आम्ही ठाण सांगितलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही.
एक्सपोजर चेक करा. एक्सपोजर चेक कर, मी लाईट ऑन करतो.
दिवाळीच्याच दरम्यान त्या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये देखील आम्ही पैसे जाऊ दिले.
एक्सपोजर चेक कर, मी लाईट ऑन करतोय.
आणि त्याचबरोबर त्यांना चिंता जी होती कर्जाची, त्याचा देखील जो उपाय आहे कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील परवा आम्ही सरकारने निर्णय घेतला.
थोडं मागे
जी कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि जून तीस पूर्वी तोही निर्णय आम्ही घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हां.
त्यामुळे पांडुरंगाकडे शेतकरी, कष्टकरी, वारकरी, आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे. महाराष्ट्रावरचं सगळं संकट दूर होऊ दे, सगळी अरिष्ट दूर होऊ दे आणि महाराष्ट्र कायम सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एक राहू दे. दुसरं आमचं काय मागणं नाही.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.